आटपाडीमध्ये वाचन संस्कृतीचा सुगंध दरवळला. माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिन मोफत वाचनालय आटपाडी येथे उत्साहात साजरा करण्यात आला. आटपाडीतील मोफत वाचनालयात वाचन प्रेरणा दिनानिमित्त आज एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात आश्रमशाळेचे सहशिक्षक सन्माननीय गोडसे सर यांच्या हस्ते डॉक्टर कलाम यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. यानंतर दिवाळी आवाज या माणदेशातील लोकप्रिय दिवाळी अंकाचे प्रकाशन संपादक रविकुमार मगदूम यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी वीरभद्र लिगाडे, अशोक राजमाने, सतीश भिंगे, अशोक जाधव आणि रोहित बिले उपस्थित होते. वाचनालयातर्फे यावर्षी प्रकाशित झालेल्या दिवाळी अंकाचे प्रदर्शन भरवण्यात आले. यामध्ये साप्ताहिक सकाळ, साधना दिव्यांक, युवा साधना, गृहशोभिका तसेच अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्र ऑक्टोबर अंक याचा समावेश होता. वाचनालय समितीने वाचकांना यावर्षी दिवाळी अंकाचे वाचन करण्याचे आणि वाचन आकलन स्पर्धेत सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी इच्छुकांनी किमान 10 पुस्तके वाचणे आवश्यक आहे. कार्यक्रमाच्या शेवटी सुनील भिंगे यांनी आभार मानले. डॉक्टर कलाम यांच्या प्रेरणेने आटपाडीमध्ये पुन्हा एकदा वाचन संस्कृतीचा दीप प्रज्वलित झाला आहे.